नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, नेहमीच आपण नाश्त्यासाठी बघा पोहे बनवतो, उपमा बनवतो किंवा शिरा बनवतो, ह्या इडली डोसा हे असे पदार्थ आपण बनवतच असतो घरामध्ये नेहमी. चला म्हटलं आज आहे ना काहीतरी वेगळं बनवून देऊ मुलांना म्हटलं, आणि आपला पण नाश्ता होईल आणि त्यांचा पण, आणि थोडंसं वेगळं बनवलं तर मग मुलं पण आवडीने खातात आणि आपल्याला पण काहीतरी वेगळं असं बनवायला भेटतं. चला, खूप सोपी रेसिपी आहे. आता इथे बघा एक भांड्यामध्ये ना अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही रवा घेतला तरी चालेल तांदळाच्या पिठाऐवजी. दोन्ही पण मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता बघा दोन्ही पण साहित्य आपलं अर्धी वाटी आहे, ठीक आहे. म्हणजे एक वाटी झालं तर आपल्याला एकच वाटी पाणी घालायचं आहे. आता इथे बघा मी अर्धच पाणी घातलेलं आहे आणि अर्ध पाणी नंतर घालणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर जे शिल्लक राहिलेलं अर्धी वाटी ते पण घालून घेते. हे बघा आता आपल्याला छान ते परत मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे, छान मिक्स करायचं आहे आणि होतं ते लगेच मिक्स. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर हिंग, जास्त नाही घालायचं, चिमूटभर. हे बघा, कारण का हे आपलं बेसन पीठ आहे त्याच्यामुळं हिंग घातलं म्हणजे पचायला पण छान असतं ते. चला त्याच्यानंतर इथे आपल्याला अगदी चिमूटभरच म्हणा किंवा पाव चमच्याला कमी हळद घालायची, एक चमचा जिरं घातलेलं आहे, खूप छान चव लागते. आणि थोडंसं आहे ना ओवा घातलेला आहे, असं पाव चमचा हातावर चोळून घालायचं, खूप छान चव लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे हे साहित्य. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, पण मी हिरवी मिरची घालणार आहे पुढे. आणि इथे आता मी थोडासा कढीपत्त्याचे पानं पण घातलेले आहे, असे 2-3 तुकडे करून घेतलेले. मुलं काढून टाकतात, कढीपत्ता खूप चांगला असतो शरीरासाठी, केसांसाठी. 2 हिरव्या मिरच्या चिरून घातलेले आहे आणि कांदा घालून घेतलेला आहे. कांदा पण जास्त बारीक नाही करायचा आपल्याला, थोडासा मोठाच ठेवायचा, छान लागतो. आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता तुम्ही असं ना 5 मिनिटं तसं ठेवू शकता, मुरल पण ते पीठ. आणि त्याच्यानंतर आहे ना 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे, किंवा नाही घातला तरी पण चालेल. हे बघा अगदी थोडाच घातलेला आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान बॅटर असं. चला आता आपल्याला लगेच करायला घ्यायची आहे गरम गरम. आता इथे बघा लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल घालून घेते. आता लोखंडाच्या कढईमध्ये नेहमी भाज्या करायच्या म्हणजे खूप छान आपल्याला शरीरासाठी लोह मिळतं. शक्यतो मी बऱ्याचशा ह्या कढईमध्ये बघा भाज्या करत असते, कारण का ही लोखंडाची कढई आहे आणि जाडबुडाची पण आहे, म्हणजे कसं आपलं काही केलं तर जळत पण नाही. चला इथे थोडंसं बॅटर टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि आपल्याला त्याच्यावरती ना 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे.
हे बघा, झाकण पण ठेवलेलं आहे. 1 मिनटं झालेलं आहे. गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे. बघू शकता एवढा छान कलर आलेला आहे आणि खूप छान जाळी पडलेली आहे. अजिबात खाली कढईला चिपकून बसत नाही, बघू शकता. चला दुसऱ्या साईडला आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मुलं पण खुश होणार आणि आपल्याला पण काहीतरी वेगळं बनवलं असं वाटतं. हे बघा, एवढं छान लागतं ना. आता दोन्ही साईड छान अशी खरपूस भाजून घ्यायची. अगदी कमी तेलामध्ये बनवलेलं आहे, बघू शकता. चला आता याच्यासोबत ना मुलं कोणताही सॉस वगैरे खातात, आपण चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, तुम्हाला असंच खायचं तर असंचही खाऊ शकता. हे बघा, सुंदर जाळी पडलेली आहे, बघू शकता, आणि मस्त तयार झालेलं आहे इथे आपला सकाळचा नाश्ता. मी नाश्त्यासाठीच बनवलेलं होतं मुलांना. चला इथे बघा, टोमॅटो सॉस पण आहे आपल्याकडे आणि असतोच आपल्या घरामध्ये. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत चला आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. चला भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.